महाराष्ट्रातून निर्यात झालेल्या द्राक्षांना औषधाचं कारण देऊन परदेशात नाकारल्याप्रकरणी केंद्र सरकार दोषी असल्याचा ऐतिहासिक निकाल औरंगाबाद खंडपीठाने दिलाय. 2010 साली महाराष्ट्रातून निर्यात झालेल्या द्राक्षात औषधांचे अंश आढळून आले होते, त्यामुळे शेतकऱ्यांचं 600 कोटींचं नुकसान झालं होतं. राहुल कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. राहुल, एकंदरीतच काय म्हटलंय औरंगाबाद खंडपीठानं?
दीपक, विष्णुदास गुरमे आणि तुकाराम येलाले हे दोन द्राक्ष उत्पादक म्हणजे एक्सपोर्ट करणारे लातूर जिल्ह्यातले शेतकरी होते. ते इतर 600 कोटी रुपयाचे द्राक्ष पाठवणाऱ्या शेतकऱ्यापैकीच एक होते. परंतु जेव्हा 2010 साली युरोपियन कंट्रीमध्ये विशेषतः जर्मनी, हॉलंड आणि इंग्लंडमध्ये हे द्राक्ष घालण्यात आली आणि अशी अवस्था आली की त्या द्राक्षामध्ये जो औषधाचा अंश आढळून आला त्या औषधाचा अंश पाहता तिथल्या समुद्रात सुद्धा ते द्राक्ष डंप करायला त्या देशाने परवानगी नाकारली आणि म्हणून ज्या शेतकऱ्यांनी हे द्राक्ष पाठवले होते त्यांनाच ते द्राक्ष परत आणण्याचा खर्च करावा लागला. 2010 पासून न्यायालयीन लढाई सुरू होती. साधारणतः 350 पानाची याचिका या दोन शेतकऱ्यांनी औरंगाबाद खंडपीठात दाखल केली होती आणि दिवाळीच्या सुट्टीच्या आधी दोन न्यायाधीशाच्या पीठानं अतिशय महत्वाचा, म्हणजे मी तर असं म्हणेन की हा ऐतिहासिक निकाल आहे.
नक्कीच.
हा निकाल देत असताना खंडपीठानं सांगितलं की केवळ राज्य सरकार, केंद्र सरकार आणि केंद्र सरकारच्या ज्या वेगवेगळ्या एजन्सीज आहेत त्यांचा शेतकऱ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन अतिशय दूषित आहे. कोणतीही धोरणं राबवत असताना आपण कोणाच्यासाठी काम करतोय हे विसरून गेल्यामुळं या शेतकऱ्यांचं 600 कोटी रुपयाचं
नक्कीच. आणि त्यामुळेच आता केंद्र सरकारला शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी लागणार आहे. राहुल, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.